नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi SSC and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही फॉर्म भरत असणार आहात 2025 ची जी वॅकेन्सी आहे असिस्टंट लोको पायलटचा, ठीक आहे, तुम्ही जर यासाठी फॉर्म भरत असणार आहात तर आधी आपला झोन बघायचा आहे, Safe Zone कुठला आहे. तुम्ही फॉर्म भरतानाच्या काही गोष्टी लक्षात जर ठेवल्या तर व्यवस्थित ठिकाणी फॉर्म भरून तुम्ही पासही होऊ शकतात आणि जागाही मिळवू शकता, ठीक आहे. म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचंय आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचंय, कारण हा डाटा काढायला खूप वेळ लागत असतो, ठीक आहे. तर बघा, एवढी मेहनत तुमच्यासाठीच आहे फक्त. तर फॉर्म भरण्यापूर्वी जाणून घ्या आपला Safe Zone. तुम्ही झोन कसे निवडायचे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असं नाहीये की तुम्ही जिथे राहत आहात तिथे सोडून, ते गाव सोडून तुम्ही दुसऱ्याच गावाला जाऊन फॉर्म भरा, असं नाही. तुम्ही जिथे राहत आहात त्याच्या आजूबाजूचे जे झोन आहेत ते पहिले बघायचे आणि ते कसा फॉर्म भरायचा आहे हे पण आपण इथे डिस्कस करणार आहोत. त्या पहिले 2025 ला जी की वॅकेन्सी आलेली आहे त्यामध्ये कुठल्या विभागाकडे किंवा कुठल्या झोनमध्ये किती वॅकेन्सी आहे, कुठल्या कॅटेगरीला आहे ते आधी आपण जाणून घेऊया, ठीक आहे. तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर 2025 तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जी ALP भरती आलेली आहे, ALP recruitment आहे, तर त्याच्यामध्ये 9970 वॅकेन्सी तुमच्या आलेल्या आहे, म्हणजे 9900 प्लस तुमच्या वॅकेन्सी इथे आलेल्या आहेत. 2024 चे ALP सेकंडचे जे पेपर आहे ते मे मध्ये होऊन जाणार आहे, ठीक आहे. तर 2025 ला पुन्हा ही वॅकेन्सी आली, पुन्हा तुमच्यासाठी चांगली संधी आहे. हा 2024 ला 19,000 पर्यंत जागा होत्या, बट यावेळेस आपल्या साडे तुम्ही 10 पकडा, ठीक आहे, 9.5 पर्यंत आपल्या काय आहे जागा आहेत, ठीक आहे. सो आता आपण बघून घेऊया वॅकेन्सी कुठे किती आहे. जसं की तुम्हाला इथे दिलेलं आहे, तुम्ही स्वतःच गाव इथे बघू शकता, ठीक आहे. जसं की भोपाल दिलेलं आहे, भोपालला किती वॅकेन्सी दिलेली आहे. आता तुम्ही झोन काय बघितले इथे बघा, दोन झोन तुम्हाला 3-4 इथे दोन झोन दिलेले आहेत बघा. वेस्टर्नचा झोन दिलेला आहे, ठीक आहे, इथे तुम्हाला झोन वाईज दिलेला आहे. तर ह्या झोन नुसार किती वॅकेन्सीज आहे जर आपण बघितलं तर भोपालला जर तुम्ही वेस्टर्न रेल्वे मध्ये बघितलं तर किती आहे, एक सर्व्हिसमॅन इतका आणि टोटल आहे 46 वॅकेन्सी, ठीक आहे. त्याच्यानंतर टोटल मध्ये 618 वॅकेन्सी. अशा पद्धतीने आपल्या झोन मध्ये आपला वॅकेन्सी बघून घ्यायची की आपल्याला किती वॅकेन्सी आणि आपली इथे कॅटेगरी सुद्धा दिलेली आहे. जसं की आपण बघूया अजमेर, ठीक आहे. अजमेरला सुद्धा तुम्हाला काय दिलेलं आहे, नॉर्थ वेस्टर्न रेल्वे दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जनरलला किती दिलंय, 162, ठीक आहे. मग 162 ला टोटल वॅकेन्सी किती दिलेला आहे त्यांनी, 679. मग जनरलला 162, SC ला 262, ST ला 73, OBC ला 133, EWS ला 49, एक सर्व्हिसमॅन जे आहे त्यांना 69 आणि अशा टोटल किती झाल्या तुमच्या 679 झाल्या. तर इथे तुमच्या सगळ्या काय दिलेल्या आहेत, वॅकेन्सी दिलेल्या आहेत ज्या 2025 ला तुम्हाला आलेल्या आहेत, ठीक आहे. त्यानंतर गोरखपूरच्या तुम्ही बघू शकता, टोटल गोरखपूरची जी वॅकेन्सी आहे ती किती आहे, ठीक आहे, हे बघा गोरखपूरची टोटल वॅकेन्सी आहे 100. त्याच पद्धतीने तुम्ही चंदीगडचं, बिलासपूरचं बघू शकता. बिलासपूरची जी टोटल वॅकेन्सी आहे ती आहे 568. ओके, बघा प्रयागराजला ग्रुप डी ला भरपूर फॉर्म भरले गेले, जसं की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. सो प्रयागराजचे पण दोन काय आहेत, झोन आहे. तर त्याच्यामध्ये बघा पहिल्या झोनला 80, दुसऱ्याला 508 जागा आहे. अशा पद्धतीच्या इथे व्यवस्थित तुम्ही आपले झोन काय आहे हे बघून घ्यायचंय. नंतर कोलकाता आहे, टोटल वॅकेन्सी कोलकाताला किती दिलेली आहे बघा 262, 458. नंतर दिलेलं आहे मुंबई. तर मुंबईचा आपण खास करून मुंबईचंच बघणार आहोत. तर मुंबई झोन मध्ये तुम्हाला सेंट्रल रेल्वे आहे, वेस्टर्न रेल्वे आहे. ठीक आहे, तर सेंट्रल रेल्वेला जागा दिलेली आहे, ओव्हरऑल टोटल आहे 376 आणि वेस्टर्नला दिलेले आहे 342. ठीक आहे, एक्स सर्व्हिसमॅनचे इकडे मी दिलेलं आहे, हा इकडे इन्क्लूड आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुमच्या पूर्ण सगळ्याच्या इथे सगळं घेऊ शकतो आपण. बघा इथे सिकंदराबाद सुद्धा आहे, पटना सुद्धा आहे, मालदा सुद्धा आहे, कोलकाता सुद्धा आहे. याच्या ज्या वॅकेन्सीज आहेत, टोटल किती वॅकेन्सीज आहे आणि कुठल्या झोनला आहे, आपली कॅटेगरी त्याच्यामध्ये काय, तुम्ही जर EWS आहात तर तुम्हाला किती वॅकेन्सी, तुम्ही जर जनरलमध्ये आहात, समजा तुम्हाला मुंबईमध्ये फॉर्म भरायचा आहे, वेस्टर्न रेल्वेला भरायचा आहे, मग वेस्टर्न रेल्वेला फॉर्म भरायचा आहे आणि तुम्ही रेल्वेमध्ये भरणार आहात जनरल कॅटेगरीमधून, तर तुमच्या किती आहेत 138 जागा आहे. आणि नंतर जे कॅटेगरी आपण बघतो OBC, SC, NT यांना किती आहे हे पण तुम्हाला इथे मेन्शन करून दिलेलं आहे. असं ओव्हरऑल टोटल आपल्या वॅकेन्सीचा नंबर काय आहे 9970. ठीक आहे, इथपर्यंत तर सगळ्यांना माहिती आहे, हे तुम्ही बघून घ्यायचं आहे. इथपर्यंत सगळ्यांना डिटेल माहिती आहे की वॅकेन्सी किती आलेली आहे आणि कोणत्या झोनला किती आहे. पण आपल्याला इथे काय बघायचं आहे की Safe Zone कोणता आहे जिथे मी फॉर्म भरू शकतो. ठीक आहे, Safe Zone म्हणजे काय की मागच्या कट ऑफ नुसार आपण ज्या गोष्टी बघतो, अनालाइज करतो, त्याला आपण Safe Zone असं म्हणत असतो. आणि झोन निवडायच्या पण काही पद्धती असतात जे की आपण आता बघणारच आहोत. आता ह्या होत्या 2025च्या वॅकेन्सीज. ठीक आहे, आपलं जे गाव आहे ते व्यवस्थित इथे बघायचं आहे. ओके, आपण जिथे राहतो तो पार्ट तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्हाला दिसत असेल तर हा चार्ट तुम्हाला काय दाखवतो की 2024 ला कट ऑफ किती लागला CBT 1 चा. ठीक आहे, CBT second तर व्हायची बाकी आहे. आपल्याकडे जो डाटा आलेला आहे त्याच्यानुसार आपण जर विचार केला की CBT first जनरलला किती मार्क्स गेले, ठीक आहे, OBC ला किती मार्क्स गेले, म्हणजे जनरलचा जो मार्क्स असतो त्याला आपण कट ऑफ समजतोय ना. आता बघा इथे दिलेले तुम्हाला सिकंदराबाद. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा झोन निवडायचा आहे. कसं निवडणार तर पहिले सिकंदराबाद दिलेले. ओके, मग सिकंदराबादमध्ये ज्या 2024 ला ज्या वॅकेन्सी आल्या होत्या त्या जास्त होत्या, 2528. ठीक आहे, 2528 होत्या. पण आता 2025 मध्ये फक्त 1500 जागा आलेल्या आहे. पण ह्याचा कट ऑफ जो होता तो कमी लागलेला आहे, 56.2. क्लिअर आहे, गोष्ट कळते तुम्हाला की मी काय सांगते तुम्हाला.
सिकंदराबादमध्ये 2024 ला किती वॅकन्सीज होत्या? 25-28 वॅकन्सी, 2528 होत्या, पण तरी सुद्धा त्याचा कट ऑफ कमी लागलेला आहे, है ना. किती लागला त्याचा? 56 लागलेला आहे, म्हणजे 56 मार्क्सवर कट ऑफ लागला. मग ह्या वेळेस सुद्धा तुम्ही जर विचार करत असाल की मला इथे फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही भरू शकता, हा तुमच्या Safe Zone मध्ये जातो. आपण एक काम करू, इकडनं सुरुवात करू, ठीक आहे. जसं की आता सगळ्यात कमी वॅकन्सी जर तुम्हाला बघायला भेटणार आहे त्या जम्मूच्या आहे, श्रीनगरच्या 8च वॅकन्सी आलेल्या आहे 2025 ला इथे, ठीक आहे. हा तुमचा डेंजर झोन झालेला आहे, इथं फॉर्म भरायचा नाही, ठीक आहे. हा तुमचा डेंजर झोन आहे, इथे फॉर्म भरायचा नाहीये, कारण लास्ट इयर 2024 ला 130 वॅकन्सी असताना सुद्धा कट ऑफ जर 52 लागू शकतो तर 8 वॅकन्सीला कट ऑफ किती जाईल? हाय जाईल ना, ऑब्व्हियसली हाय कट ऑफ जाईल. त्याच्यानंतर तुम्ही बघाल गुवाहाटी, ठीक आहे, गुवाहाटीला 341 होते 2024 ला. किती वॅकन्सीज होत्या? 341 होत्या. तर 341 पैकी कट ऑफ किती लागला? 59चा, 59चा लागला. तर आता वॅकन्सीज किती? 30च आहे. म्हणजे ह्या वेळेस वॅकन्सीज त्यांनी काय केलेल्या आहेत, एकदम काय केल्या आहेत, वॅकन्सी कमी करून टाकलेल्या आहेत, ठीक आहे. वॅकन्सीज कशा झाल्या? कमी झालेल्या आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर वरती बघा पटना दिलेलं आहे, हे गुवाहाटीचं झालं, इथे पण फॉर्म नाही भरायचा. नंतर आहे पटना, पटनाला 38 जागा होत्या 2024 ला, आता किती आहे 2025 ला? 33 जागा, म्हणजे इथे सुद्धा वॅकन्सी काय केली गेली? कमी केली गेली. कट ऑफ लागला 67. सो जेव्हा वॅकन्सी तुमच्या 38 होत्या तरी सुद्धा पटनामध्ये हाय कट ऑफ लागलेला आहे 67चा, तर ह्या वेळेस तर 33च वॅकन्सी आहे, तर याच्यापेक्षा जास्त म्हणजे 70-71 पर्यंत याचा कट ऑफ जाईल. तर हा सुद्धा तुमचा झाला रिस्क. आता इथे बघा जेवढ्या पण इथे वॅकन्सी जेवढे पण इथे दिलेले आहे, जसं की गोरखपूरचंच बघा, तर गोरखपूरला पण 143 होत्या 2024 ला, बट आता 2025 मध्ये फक्त 100 वॅकन्सी झाल्या, पण कट ऑफ कितीचा लागला? 63चा लागला. सो आता तुम्ही तिथे फॉर्म भराल का? नाही. भरला तर काय होईल? कट ऑफ हाय जाणार आहे, ठीक आहे. कट ऑफ कशी जाईल? हाय जाणार. म्हणजे हे तुमचे काय झाले, सगळे रिस्की झोन झालेले आहे. तुमच्या ज्या वॅकन्सीज आहे 2024च्या 25च्या अँड जो कट ऑफ लागलेला आहे, हे बघा मुझफ्फरपूरला सुद्धा किती लागला होता? 72चा कट ऑफ लागला होता आणि वॅकन्सी त्यावेळेस 38च होती. 38 वॅकन्सी मध्ये 72चा कट ऑफ लागलेला आहे तिथे, म्हणजे आपण तिथे फॉर्म भरायचा का? नाही. सो इथे मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं काय दिलेलं आहे, कट ऑफ दिलेला आहे, 2024 ची जागा दिलेली आहे आणि 2025 ला पण किती जागा आल्या होत्या ते दिलंय. मग आता आपण Safe Zone कोणते बघणार, तर चेन्नई, ठीक आहे. हे बघा चेन्नई, आता चेन्नईमध्ये काय झालं होतं, 493 जागा होत्या 2024 ला, पण तेच 2025 ला तिथे 362, म्हणजे लगभग एवढा पण जास्त डिफरन्स नाहीये, तेवढ्या जागा आल्या, पण कट ऑफ तिथे कमी लागला होता. तुम्हाला दिसतंय 49चा कट ऑफ आहे, ठीक आहे.
हे बघा 49चा कट ऑफ लागला. जागा किती होत्या? 493. पण कट ऑफ कसा गेला? जनरलला 49 पण पास झालेत मुलं. म्हणजे चेन्नई काय झाला तुमचा? Safe Zone झाला. जिथे मी ही टिक केली म्हणजे ते काय झालं? Safe Zone मध्ये गेलं. ठीक आहे. चंदीगडचा विचार केला 324 जागा होत्या 2024 ला. आता तिथे वॅकन्सी वाढून आली. वॅकन्सी वाढली म्हणजे किती झाली? 433 वॅकन्सी झालेली. आधी किती होती? 324. पण कट ऑफ किती गेला होता? 40चा, म्हणजे खूप कमी कट ऑफ लागला होता. 40 म्हणजे खूप कमी, म्हणजे तुम्ही इथं सुद्धा चंदीगडला सुद्धा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. हे काय झाले तुमचे Safe Zone. मालदाचं बघू शकता 749 होत्या 2025 ला 456 जागा आल्या, पण कट ऑफ कमी होता. ठीक आहे. आता बघा 700 जागांना 63 कट ऑफ होता, पण तुम्ही विचार करू शकता की इथे फॉर्म भरायचा की नाही. ठीक आहे. तुमचा अभ्यास असेल, तसं तयारी असेल तर तुम्ही मालदाला पण फॉर्म भरला तर चालणार आहे. ठीक आहे. नंतर दिलेला आहे बघा अहमदाबाद. तर अहमदाबादचा विचार केला तर अहमदाबादला 2024 ला 937 वॅकन्सी होत्या. आता किती आहे? 497. कट ऑफ एकदम कमी 54चा लागलाय. सो हा तुमचा Safe Zone आहे, एकदम Safe Zone आहे, तुम्ही तिथं फॉर्म भरू शकता. त्याच पद्धतीने बिलासपूर तुम्ही बघा 4435 जागा होत्या बिलासपूरमध्ये. ठीक आहे. बिलासपूरला जागा किती होत्या? 4435. 2025 ला किती आल्या? 568. किती कमी आल्या म्हणजे विचार करा, पूर्ण 600 जागा पण नाही आलेल्या आहे. आणि इथे किती होत्या मागच्या वेळेस 2024 ला पण त्याचा कट ऑफ एकदम कमी लागला होता 58. मग एवढ्या जागा असताना I think मुलांना असं वाटलं असेल की बिलासपूरमध्ये जास्त वॅकेन्सी आहे, तर त्याचा कट ऑफ एवढा कमी लागला याचा अंदाज असा पण येऊ शकतो आपल्याला की घाबरून तिथे जास्त फॉर्म गेलेच नसतील, मुलांनी तिथे जास्त फॉर्म भरलेच नसतील, कारण वाटलं असेल की खूप जास्त वॅकन्सीच्या ठिकाणी खूप जास्त फॉर्म येऊन जातात आणि मग तिथे कट ऑफ हाय जाण्याची शक्यता असते. सो मुलांनी इथे फॉर्मच नसतील भरले. आपल्याकडे पूर्ण डाटा नाही आलेला आहे अजून, पण तरी सुद्धा याच्या वॅकन्सीवरून आपल्याला तसंच वाटतंय की वॅकन्सी जरी जास्त होते तर कट ऑफ त्यांचा 58चा लागलाय, म्हणजे खूप कमी लागलाय. सो बिलासपूरला विचार केला तर तुम्ही आताही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. नंतर आहे प्रयागराज. प्रयागराजला 847 वॅकन्सी होत्या, आता 558, खूप कमी आलेले आहेत. कट ऑफ लागले 59, सो तुम्ही भरू शकता. भोपाळचं पण तसंच आहे, 830 जागा होत्या 2025 ला 664, कट ऑफ त्याचा लागलाय 45. जिथे तुम्हाला कट ऑफ कमी दिसतोय जागा तुम्ही बघू शकतात आणि तुम्हाला 2025 आणि 24 दोघांच्याही जागा माहिती, दोघांचीही पद वॅकन्सी माहिती, सो तुम्ही कट ऑफ बघून काय करू शकतात, फॉर्म आणि आपला Safe Zone इथं ओळखू शकतात. लक्षात येत आहे का सर्वांना? लक्षात येत असेल तर प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करून घ्या बरं पटापट. ओके. कोलकाताचा विचार केला तर कोलकाताला बघा 1123 जागा होत्या. इथे नीट विचार करा आता तुम्ही, इथे सगळे मी तुम्हाला जे Safe Zone सांगितले तर ते Safe Zone मालदाचा मी तुम्हाला सांगितला नाही, इथे टिक केलेला नाही, कारण मालदाला बघा 649 जागा होत्या, त्याच्यानंतर 556च आलेल्या आहे, तरी 63 कट ऑफ गेला होता. सो आता जागा पण कमी आहे, तर ह्याचा कट ऑफ 70 किंवा 65 किंवा 69 पर्यंत जाऊ शकतो. सो मालदाला अजून सांगितलं नाही, पण तुमचा स्टडी असेल तर तुम्ही तिथे ट्राय करू शकता. जसं आपण बघू कोलकाता, तर कोलकाताचा विचार केला, तुमच्या डोक्यात असेल, खूप जास्त अभ्यास असेल तर तुम्ही फॉर्म भरा. 1123 वॅकेन्सी होत्या, 2025ला 720 आलेल्या आहे, फक्त 720, आणि तिथला कट ऑफ तेव्हा 63 होता. सो आता पण हा 65-70 जाण्याची शक्यता आहे, कारण आता वॅकेन्सीच कमी झाल्या, तेव्हा 1000 प्लस होत्या, आता किती आहे, 720च आहे. तर इथे फरक पडू शकतो, काही 4-5 मार्काचा फरक पडेल. तुमचा अभ्यास असेल तर तुम्ही करा, बट नाहीच फॉर्म भरला तर चालेल. अजमेरचं बघा 761 2024 ला नंतर आलेले आहे, आता इथे वॅकेन्सीज वाढलेल्या आहे, 820 आलेले आहे आणि कट ऑफ एकदम कमी होता, 54 दिसतंय, कट ऑफ आहे 54.33. सो तुम्ही इथे अजमेरला बिंदास फॉर्म भरू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा रांची, रांचीचं 511 होत्या जागा, नंतर आपल्या वाढलेल्या आहे, 1213 जागा आलेल्या आहे, बट कट ऑफ त्याचा 61 गेला होता. सो तुम्ही जर प्रॉपर स्टडी केलेला असेल तर तुम्ही तिथे फॉर्म भरला तरी सुद्धा चालेल. जसं की आपल्या मुंबई, तर मुंबईमध्ये पण बघा, ठीक आहे, हे तुम्ही बघितलं असेल तर आता आपण आपल्या मुंबईबद्दल विचार करूया. मुंबईमध्ये पण 2024 ला 1745 जागा आल्या. ठीक आहे, किती होत्या, 1745. आता एकदम कमी झाल्या आहे, 718 जागा झाल्या. किती झाल्या, 718. तर आता त्याचा कट ऑफ बघितला तर आहे 57.17, म्हणजे तुम्ही मुंबईमध्ये फॉर्म भरू शकता, कारण कट ऑफ त्याचा कमी लागलेला आहे. सो मुंबई तुमचा झालेला आहे Safe Zone. ठीक आहे, 1745 जागांना जर 57च कट ऑफ लागत असेल तर 718 ला किती जाऊन जाईल, 60 पर्यंत जाईल किंवा 62 पर्यंत जाईल. पण ठीक आहे, तुम्ही तेवढा अभ्यास केला असेल तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. ओके, समजले मुंबईचं सुद्धा कट ऑफचं. तर हे सगळं आहे तुमचं सेफ. बघा हे तुमचे जे दिलेले आहेत, जसं की सिकंदराबादला तुमचं इच्छा असेल तर तुम्ही भरू शकतात. त्याच्यानंतर अजमेर आहे, कोलकाता, मुंबई आहे, भोपाल, प्रयागराज, बिलासपूर, अहमदाबाद, चंदीगड अँड चेन्नई, हे तुमचे झाले Safe Zone. ओके, त्याच्यानंतर हे बाकीचे सगळे जे आहे ते डेंजर झोन आहे. तुमचा व्यवस्थित अभ्यास असेल तर तुम्ही तिथं फॉर्म भरा, नाही तर तिथं फॉर्म भरू नका. लक्षात आलं? ह्या व्हिडिओ तुम्हाला मी पहिले सांगितलं की झोन वाईज वॅकेन्सी किती आहे. ठीक आहे, आपला झोन कुठला आहे, तुम्ही मुंबईला आहात, वेस्टर्नला फॉर्म भरायचा आहे, जनरलमध्ये आहात, 338 जागा आहे. लक्षात आलं? मग ह्या 338 जागांमध्ये जनरलसाठी किती फॉर्म येतील याचा अंदाज घेऊन आपण अभ्यास करायचा. मग लास्ट इयरचा कट ऑफ बघितला तर 57 मार्काचा कट ऑफ लागला होता मुंबईचा ऑलरेडी. ठीक आहे, मग तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला तर हा कट ऑफ तुम्ही काढू शकतात. असं तुम्ही इथे स्वतःचा थोडासा अभ्यास करा, कारण आम्हाला नाही माहिती की तुम्ही जे बघत आहात व्हिडिओ, ठीक आहे, तुम्ही कुठून आहात, कोणत्या एरियामधून आहात. तर तुमचा जो एरिया आहे, तुमचा जो झोन आहे आणि तुमची जी कॅटेगरी आहे हे बघून तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची जास्त घाई नाही करायची आहे. 12 एप्रिल पासून फॉर्मला सुरुवात जरी झालेली असेल तरी सुद्धा मे पर्यंत पण नाही जायचं, ठीक आहे. आपल्याला फॉर्म एप्रिलमध्येच भरायचा आहे, पण सगळ्या गोष्टीचा विचार करून फॉर्म भरायचा आहे. मग आता तुम्ही तुमचा झोन कसा निवडाल, ठीक आहे, कसा निवडाल सांगा बरं. Safe Zone, Safe Zone कसा निवडाल तुम्ही, कसं बघणार? तर सगळ्यात पहिले आपण राहतो ती प्लेस, ठीक आहे, प्लेस, त्याच्यानंतर 2024 ला लागलेला कट ऑफ, ठीक आहे, समजलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे आपली कॅटेगरी, ठीक आहे. ह्या तीन गोष्टींना बघून तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरायचे आहे. तुम्ही जर मुंबईत राहत आहेत ना, तर तुम्ही मुंबईच्या आसपासचे जे झोन येतील, एक्झाम्पल देते मी, तुम्ही मुंबईत आहात, मुंबईच्या आजूबाजूचे जे झोन आहे तिथे फॉर्म भरा, ठीक आहे. 2024 ला त्याचा किती कट ऑफ होता, त्याच्या किती वॅकन्सीज होत्या, आता किती आलाय ते बघा. ओके, तुमची कॅटेगरी बघा, जनरल आहे, EWS आहे, OBC आहे, ठीक आहे, ते तुम्ही इथं बघायचं आहे. सो आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना समजत नाही की फॉर्म कुठे भरायचे आहेत, ठीक आहे. तर सगळ्या गोष्टींचा विचार करूनच फॉर्म भरायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही माहिती काढायला खूप जास्त वेळ लागतो. सो या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी Tikkar Marathi SSC and railway exam चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind, thank you.